पीएन ते बीएन रोडवरील मध्यमार्गी झाडे दुर्लक्षित, पाणी असूनही वृक्ष मृतावस्थेकडे. जाळ्यात लावलेली झाडे उन्मळत, केवळ पाणी पुरवठ्याने वृक्ष जगत नाही. मध्यमार्गी पट्ट्यात घाण कचऱ्याचे साम्राज्य, हिरवळ अडगळीत. झाडांभोवती प्लास्टिक, कचरा आणि गवत, वृक्ष लागवड फक्त दिखावा का? फुलसिंग नाईक ते बाबासाहेब नाईक कॉलेज रोडवरील वृक्ष लागवड धोक्यात. निगेअभावी झाडे सुकत, पर्यावरण रक्षणावर प्रश्नचिन्ह. दुर्गंधी वाढली, नागरिकांच्या आरोग्याला धोका, प्रशासनाची उदासीनता. झाडे लावली परंतु सांभाळली नाहीत, मध्यमार्गी पट्टा बनतोय कचराकुंडी. मशागत, खत व आळ्यांअभावी वृक्ष लागवड अपयशाच्या मार्गावर. ग्रीन मिशन कागदावरच का? प्रत्यक्षात झाडांचे अस्तित्व संकटात. लागवडीनंतरची निगा कुठे? वृक्षप्रेमी संघटनांचा प्रशासनाला इशारा. पीएन ते बीएन रोडवरील मध्यमार्गी वृक्ष लागवड दुर्लक्षित, झाडे उन्मळत, दुर्गंधीने नागरिकांच्या आरोग्याला धोका. दोन रस्त्यांच्या मध्यभागी उभारण्यात आलेल्या जाळ्यांमध्ये लावण्यात आलेल्या झाडांना पाणी देण्याचं काम सुरू असले तरी योग्य ती निगा व मशागत न केल्यामुळे यातील अनेक झाडे उन्मळून पडत असल्याचे चिंताजनक चित्र समोर आले आहे. केवळ पाणी पुरवठा पुरेसा नसून झाडांच्या भोवती आवश्यक काळजी न घेतल्यामुळे ही वृक्ष लागवड कागदावरची हिरवळ ठरत असल्याचा आरोप वृक्षप्रेमी संघटनांकडून केला जातोय. लावण्यात आलेल्या झाडांच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात घाण, कचरा, प्लास्टिक पन्न्या, तुकडे तसेच अनावश्यक गवत वाढल्याने झाडांच्या वाढीला अडथळा निर्माण झालाय. झाडांना आळा न करणे, वेळोवेळी साफसफाई न करणे, आवश्यक खतांचा पुरवठा न करणे आणि नियमित निगा न राखणे यामुळे अनेक झाडे सुकण्याच्या मार्गावर असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. ही स्थिती अशीच राहिल्यास लावलेली झाडे मृतावस्थेकडे जातील अशी भीती व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे फुलसिंग नाईक महाविद्यालय ते बाबासाहेब नाईक महाविद्यालयापर्यंतच्या पीएन ते बीएन रोडवरील दोनही रस्त्यांच्या मध्यभागी असलेल्या जागेत मोठ्या प्रमाणावर झाडे लावण्यात आली आहेत. मात्र योग्य देखभाल नसल्यामुळे या झाडांच्या आजूबाजूला घाणीचे साम्राज्य पसरले असून संपूर्ण मध्यमार्गी पट्टा अक्षरशः अडगळीत पडल्याचं चित्र आहे. या ठिकाणी निर्माण होणाऱ्या दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्यही धोक्यात येत असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांकडून केली जाते. या पार्श्वभूमीवर केवळ लागवड करून श्रेय घेण्याऐवजी झाडांचे संरक्षण, नियमित साफसफाई, योग्य खत पुरवठा आणि शास्त्रशुद्ध निगा राखण्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या यंत्रणांनी पार पाडावी अशी जोरदार मागणी वृक्षप्रेमी संघटना व जागरूक नागरिकांकडून होत आहे. झाडे जगली तरच पर्यावरण व नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहील, अन्यथा ही वृक्ष लागवडही केवळ देखाव्यापुरतीच मर्यादित राहील असा इशाराही यावेळी दिला जातोय. Sattashahi न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी मोहन पवार, पुसद.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडिताच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.